रयतेचे राजे राजर्षी शाहू महाराज यांची 26 जून रोजी शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती आहे. या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं Kolhapur आत बैठक घेण्यात आली. समाजातील सर्व घटकांना सामावून घेऊन भव्य दिव्यरित्या शाहू जयंती साजरी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. दरम्यान राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीबाबत शासन आणि प्रशासन उदासीन असल्याचा आरोप मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केला.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त राजर्षी शाहू सामाजिक सलोखा मंचच्या वतीनं व्यापक बैठक पार पडली. बैठकीला मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, रमेश तनवाणी, अशोकराव भंडारे, शंकरराव शेळके यांच्यासह विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. केवळ हार घातला आणि प्रतिमा पूजन केलं म्हणजे जयंती साजरी झाली असं होता कामा नये. शाहू महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी सर्वांच्या सहभागानं साजरी व्हावी अशी अपेक्षा प्राध्यापक CN Gaikwad यांनी व्यक्त केली. शाहू महाराजांची जयंती सर्वांनी दिवाळीसारखी साजरी करावी, तसंच जयंतीपूर्वी शाहू परिषद घ्यावी असं निवास सडोलीकर यांनी सांगितलं. 1974 साली शाहू महाराजांची 100वी जयंती भव्यदिव्य स्वरूपात साजरी झाली होती. त्यावेळी Kolhapur शहरातून 6 तास मिरवणूक निघाली होती. त्या तोडीचीच मिरवणूक यावेळी व्हावी अशी अपेक्षा संभाजी जगदाळे यांनी व्यक्त केली. महाराजांच्या जीवनावर व्याख्यानं, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात याव्यात. वर्षभर विविध उपक्रम घेतले जावेत अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली. दरम्यान शाहू जयंती 10 दिवसांवर येऊन ठेपली आहे, तरीही सरकार आणि प्रशासनानं तयारी सुरू केलेली नाही. त्यामुळे शासन आणि प्रशासन उदासीन असल्याचा आरोप वसंतराव मुळीक यांनी केला. शाहू जयंतीनिमित्त शाहू परिषद घ्यावी आणि ती देशपातळीवर व्हावी असं नियोजन करूया. चित्र प्रदर्शन आणि विविध उपक्रम राबवण्यासाठी शाहू सलोखा परिषद कार्यरत राहील अशी ग्वाही वसंतराव मुळीक यांनी दिली. यावेळी महेश मछले, शाहीर दिलीप सावंत, शुभम शिरहट्टी, तेजस पाटील, अवधूत पाटील यांच्यासह विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.